पंधरा दिवसाच्या कालावधीत जय किसान भाजी मार्केटला दुसरा दणका मिळाला आहे. बुडानं लँड यूजचा आदेश रद्द केल्यानंतर आता कृषी खात्यानं परवानाच रद्द केला आहे. त्यामुळे जय किसान भाजी मार्केटच्या व्यापाऱ्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. सामाजिक कार्यकर्ते सुजित मुळगुंद, राजू टोपण्णावर आणि वकील नितीन बुलबुंदी यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. इतकेच काय, तर जिल्हाधिकाऱ्यांनी देखील जय किसान भाजी मार्केटचा परवाना रद्द झाल्यानंतर सदर मार्केट ए पी एम सीला तात्काळ शिफ्ट करा असा आदेशही बजावला आहे. बेळगावात झालेल्या या पत्रकार परिषदेत राजू टोपण्णावर, नितीन बुलबुंदी आणि सुजित मुळगुंद नेमकं काय म्हणालेत, आपण पाहूया.
करीब लास्ट दस बरस से हम लोग बेलगाम में जो ये जो वेजिटेबल माफिया है, जो गिने चुने कुछ बीस फैमिलीज इस माफिया को चलाते हैं, जय किसान वेजिटेबल मार्केट, इन्होंने मिलकर इन्होंने बहुत से हमारे जो गरीब किसान हैं, जो सब्जी उगाते हैं, उनको ठगा है. कानून ये कहता है कि अ, किसानों से कमीशन नहीं लेना चाहिए, लेकिन इन्होंने eight to ten percent commission लिया है और उस पर इंक्वायरी हुआ और इंक्वायरी में ये साबित भी हुआ है. तो आज ए पी एम सी डिपार्टमेंट में जय किसान वेजिटेबल मार्केट का मार्केट लाइसेंस कैंसिल करके उसको बंद किया है. दस दिन के पहले बूडा ने भी उनका लैंड यूज का लाइसेंस कैंसिल किया था, तो वो कमर्शियल से एग्रीकल्चर लैंड हुआ है. तो आज से ए पी एम सी मार्केट, जय किसान मार्केट में कोई भी व्यवहार नहीं हो सकता, ये उस वो आदेश है गवर्नमेंट का. और कल से ये मार्केट शिफ्ट होकर ए पी एम सी में होना चाहिए बोल के अभी जस्ट कुछ कुछ मिनट के पहले डी सी साहब, बेलगाम के डी सी साहब मोहम्मद रोशन सर ने ये ऑर्डर किया है. तो कल से जय किसान मार्केट बंद हो जाएगा और ये जो भी जो मार्केट का एक्टिविटी था वो ए पी एम सी में स्टार्ट होगा. और ये जो ये जो आ, हमारा जो मुहिम चढ़ा हम लोगों ने छेड़ा था ये माफिया के खिलाफ, इन्होंने राइट राइट लोगों को कमीशन में ठगा है, रेट में ठगा है और वेट में ठगा है. और केंद्र सरकार और राज्य सरकार ने बेलगाम में एक सौ तीस करोड़ रुपया खर्चा करके एक बहुत ही अच्छा market, integrated vegetable market develop KIA है. वो ऐसे ही बंद पड़ा था, तो हमारे इस मुहिम के कारण वो मार्केट अभी चालू हो जाएगा और किसानों को न्याय मिलेगा, रेट मिलेगा और उनका उद्धार होगा.
सर,
इमीडिएट, ये तो इमीडिएट इफेक्ट है ना. Already district administration is in process. जो जो व्यवस्था करना चाहिए वो कर रहे हैं और हम उसका स्वागत करते हैं. हम उसका स्वागत करते हैं क्योंकि एकदम प्रोएक्टिवली वो काम कर रहे हैं, तो हम उसका स्वागत करते हैं.
कर्नाटका सरकारकडून जे जय किसान प्रायव्हेट व्हेजिटेबल मार्केट ला ट्रेड लायसन्स देण्यात आला होता दोन हजार एकवीस मध्ये, ते आज ट्रेड लायसन्स सरकारने रद्द केलेला आहे. याचा परिणाम काय म्हणजे हे जे आता आमचे बेळगावचे शेतकरी आहेत, हे त्यांचं जय आहे. हे जे शेतकरी तिथं वे- भाजी वगैरे विक्रेता करत होते, त्यांना फार तिकडं अन्याय होत होता. कमिशन घेत होते, आठ ते दहा टक्के कमिशन घेत होते, वेट करत करत नव्हते, परत ऑक्शन करत नव्हते आणि एवढे फारसे इलिगॅलिटीज होते त्याच्यामध्ये. तर हे सगळं कर- सरकारनं एक स्पेशल टीम केले होते. त्या टीमच्या रिपोर्टमध्ये हे सगळे आम्ही जे अ, राजीव टोपनवर सर, सुजित मुलगुन सर, सिद्धगौडा मोदगीर फार्म लीडर, फार्मर लीडर आणि अ, चन्नप्पा पुजारी आणि इतर सगळे आपले रयत संघटनाचे लीडर्स हे सगळे सगळे आम्ही कंप्लेंट देत होतो. आणि ह्या सगळ्या कंप्लेंटला गव्हर्नमेंटनं इन्व्हेस्टिगेट केले आणि त्या इन्व्हेस्टिगेशनचा परिणाम काय म्हणजे आजच्या तारखेला ते जय किसान मार्केटचं जे कंप्लेंट सगळं सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांचं लायसन्स रद्द केलेलं आहे आजच्या तारखेला. धन्यवाद.
तुमच्या लढ्याला यश मिळालं, काय सांगाल, शॉर्ट मध्ये सांगा.
हे अं, अं, माझा लढा नाही, आमचा लढा आहे. सर्व टीम वर्क हे झालेलं आहे प्रकाश भाऊ. मग ह्याच्यामध्ये जे काही आता आतापर्यंत दोन हजार एकोणीस मध्ये अं, जे मार्केट इकडे एकशे तीस कोटी रुपये खर्च करून एपीएमसी मध्ये उभारण्यात आला होता, त्याच्यामध्ये मूलभूत सौकर्य शेतकऱ्यांसाठी ठेवण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये कोल्ड स्टोरेज असू दे किंवा आर ओ असू दे, त्याच्यानंतर बेसिक नीड्स म्हणजे रयत भवन आहे तिथं, त्यानंतर तिथे अं, अं, सर्व जे काही शेतकरी येतात त्या लोकांसाठी हॉटेल्स वगैरे सगळं काही तिकडं अं, व्यवस्था होते. वेस्ट मॅनेजमेंट आहे तिकडं, जे काही कचरा विल्हेवाट करण्यासाठी ते पण सर्व असताना देखील सगळं सर्व चांगलं चालत असताना ज्यावेळी अं, भाजपचं सरकार आला, भाजपचं सरकार आला- आल्यानंतर तिकडे जे काही आमदार, दक्षिणचे आमदार अभय पाटलांनी काय केले होते, ते अं, आधी विरोध केले होते ते जय किसान मार्केटला, तेच आणि परत त्यांना अं, ज्यावेळी कायदा चेंज होतो त्यावेळी ते अं, इकडं एपीएमसी तो इकडं अं, ह्याच्यामध्ये दोन हजार एकवीस मध्ये हाय हायवेकडे असताना जे जय किसान मार्केट जे काही उभारण्यात आलं होतं तिकडे शिफ्ट करत त्याचं उद्घाटन आमदार अभय पाटलांनी केलं होतं. ते कुठेतरी खेद अं, असं खेद व्यक्त मी त्याच्यामध्ये करतो. अं, त्यामध्ये.